वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. येवल्यात महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. येवला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटर येथील पुतळ्यास महिलांच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. तसेच मुक्तीभूमी येथील मीराताई आंबेडकर हॉलमध्येही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करत बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस भाऊसाहेब जाधव व दीपक गरुड यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तसेच वंचित बहुजन महिला आघाडीच्या रेखाताई साबळे यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आयशा पिरजादे यांनी दीप प्रज्वलन केले. यावेळी सामूहिक त्रिशरण पंचशील घेत भीमस्तुती व भीमस्मरण घेण्यात आले. एकीकडे मुंबई येथील चैत्यभूमी येथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकर अनुयायी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्या पार्श्वभूमीवर येवला मुक्तीभूमी येथील ऐतिहासिक ठिकाणी म्हणजेच आंबेडकर शॉपिंग सेंटर येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होत अभिवादन करण्यासाठी शांतता व बंधुता एकोप्याने पांढरा शुभ्र वस्त्र परिधान करून महिलांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला स्वाभिमानाचा व न्यायाचा मार्गच प्रत्येक भारतीयांचे भवितव्य घडवतो. समता, बंधुता, न्याय हे मूल्य लोकशाहीची पायाभरणी असून त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी असून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी जगण्याचा व वंचितांपर्यंत संवैधानिक हक्क पोहोचवण्याचा संकल्प आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त करून एकजूट होत बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या समतेच्या मार्गावर ठामपणे चालणे हीच खरी महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली ठरेल, असे यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या रेखाताई साबळे यांनी म्हटले. यावेळी रेखाताई साबळे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संदीप पगारे, मनोज भालेराव, सिद्धार्थ गुंजाळ, शंकर जाधव, सुनील सोनवणे, नितीन मास्टर टेलर, संगीता साबळे, ज्योती जगताप, पुष्पा घोसाळे, ज्योती पगारे, प्रतिभा गोतीश, ज्योती साबळे, सुजाता साबळे, वाल्लूभाई जगताप यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.